नमस्ते मित्रांनो, कसे आहात? शुभ सकाळ. तर सर्वांना आजचा दिवस खूप आनंदाचा आणि सुखासमाधानाचा जावो हीच महादेवाच्या चरणी प्रार्थना. आणि श्रावण महिना चालू आहेत ना, तर खूपच छान बाहेर वातावरण आहे, खूप मस्त वाटत आहेत. आणि हे बघा, मी आज इथे आली आहेत ATMमध्ये पैसे काढण्यासाठी. तर थोडेसे जास्तीचे पैसे काढायचे होते, म्हणून हे जे वॉचमॅन काका आहेत ना बाहेर बसलेले ATMच्या बाहेर, तर ते पण आतमध्ये आले होते आणि त्यांना मी विचारत होती की एका वेळेस एका ATMमधून आपण किती पैसे काढू शकतो ते. तर ते बोलले साधारण एक 25,000पर्यंत तुम्ही काढू शकता. तर बघूयात म्हटलं आता किती निघतायत, कारण की मला थोडे जास्तच पैसे लागत होते. तर निघताय की नाही इथे बघत होती मी. आणि मग ते पण इथे येऊन उभे होते, ते पण बोलले म्हणजे अशी अशी प्रोसेस करा. आणि हे जे ATM आहेत ना ते थोडंसं वेगळ्या पद्धतीचं आहेत, म्हणजे वरतून पैसे आपण हाताने घ्यायचे. तुम्ही आता पुढे बघा. तर थोडेफार मला लागत होते आणि कशासाठी पैसे मला कुठे खर्च करायचे तुम्ही व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, तुम्हाला समजेलच की मी पैसे कुठे खर्च करणार आहेत म्हणून, कारण की इतके सर्व जास्त पैशाची मला गरज का पडत आहेत. तर राहा कंटिन्यू व्हिडिओमध्ये. आणि सकाळी सकाळी इतकी कामाची धावपळ आणि दुसरं म्हणजे मित्रांनो वेळच पुरत नाही. माझ्या मिस्टरांना 2 वाजता ड्युटीवर जावं लागतं, तर 2च्या पहिले सर्व कामे करावीच लागतात. आणि घरी तर माहिती आहे तुम्हाला किती सर्व माझा पसारा आहेत, गाईंचं आवरायचं, घरातलं आवरायचं, मुलांचं, तर हे सर्व कामे नाही पॉसिबल होत. तर आज लवकर उठून पटकन सर्व आवरलं आणि 11 ते 11:30पर्यंत मी पटकन इथे रोडला आलेली. हे बघा, पैसे असे वरतून घ्यायचे असतात. तर मग ते वॉचमॅन काका सांगत पण होते तुम्ही असं असं करा म्हणून. तर हे बघा, मी आत्ता आणखी पैसे काढत आहेत, अजून 2-3 वेळ प्रोसेस करत आहेत, माहीत नाही किती पैसे निघतायत ते, कारण की एका वेळेस फक्त 25,000 निघता एका दिवसाला. तर बघूयात आता आपण. आणि हे बघा, पैसे घेऊन डायरेक्टली मी इथे आली होती आमच्या गावातील हनुमान मंदिरामध्ये. तर हा पैसे इथंच मला द्यायचे आहेत आमच्या गावातील मंदिराला, हनुमान मंदिराला. जो की आता हे जे मंदिर आहेत ना हे आता जुनं आहेत आणि नवीन मंदिराचं पण काम चालू आहे. साईडला तुम्हाला मी दाखवेलच, पुढे बघा तुम्ही. आणि मला इथेच देवाजवळ पैसे द्यायचे आहेत, म्हणजे देवाला पैसे द्यायचे आहेत मंदिराच्या कामासाठी. कारण की काय असतं ना बघा, आपण आपल्या घरामध्ये म्हणजे जे पैसे कमवतो ते आपण आपल्या मुलाबाळांवर किंवा घरामध्ये खर्च करतो, आपल्या नातेवाईकांवर खर्च करतो, पण आपल्या कमाईतला थोडासा हिस्सा आपण देवाला दिला पाहिजे असं तरी माझं मत आहे. आणि असं शास्त्र पण सांगतं आपल्याला, थोडासा आपल्या कमाईतील थोडा हिस्सा आपला देवाला द्यावा, कुठे पण आपल्या गावातील किंवा बाहेर कुठल्या पण देवाला द्यावा, मला असं वाटतं. तर हे बघा, मी पैसे घेऊन आली होती आणि इथे देवासमोर ठेवले. म्हणजे मी असे काही देवासमोर ठेवून देणार नाहीत, पण मग देवाचे म्हणजे देवाचा आशीर्वाद घेतला मारुतीचा, आणि आशीर्वाद घेतल्याच्या नंतर ते पैसे आहेत ना ते मी आमच्या गावातील जे पण मंडळ आहेत, हनुमान जे मंडळ आहेत म्हणजे जे बघतात सगळं मंदिराचं वगैरे, तर त्यांच्याकडे हे पैसे मी जमा करणार आहेत इथून गेल्याच्या नंतर.
पण म्हटलं पहिले आपण सुरुवातीला देवाचा आशीर्वाद घेऊयात आणि नंतर हे पैसे मग आपण देऊयात. आपले जे गावातील जे मंडळी आहेत हनुमान मंदिराचे, त्यांच्याकडे आपण हे पैसे जमा करूयात. आणि हे बघा, आता इथे आलो आहोत ना ह्या मंदिरात, पण मग आता नव्या मंदिराचे पण आपण दर्शन घेऊ. चला, तिथे पण नवीन मूर्ती स्थापन केली आहेत आणि मंदिराचं काम चालू आहे हे बघा. आणि आमच्या मंदिराचं काम आहेत ना खूप म्हणजे खूप खूप मस्त होत आहेत. खूप म्हणजे पूर्ण जे काम आहेत ना ते पूर्ण जे संगमरवर हा जो दगड आहेत त्याच्यापासून सर्व मंदिराचं काम झालेलं आहे हे बघा. तर आता चला मध्ये जाऊया आतमध्ये.
मध्ये नाही अलाउड अजून.
आणि हे बघा मित्रांनो, इथे ना खूपच जास्त आवाज येत आहेत, कारण की मंदिराचं काम चालू आहे बाहेर, तर त्या मशिनरीचे वगैरे आवाज येत आहे. त्याच्यामुळे मग मी थोडंसं म्यूटच करून व्हॉइस ओव्हर करत आहेत, कारण की खूपच आवाज येतो, मला समजणार पण नाही. तर हे बघा, ही आहेत नवीन मूर्ती आणि इतकी छान मूर्ती आहेत ना, म्हणजे आम्ही सुरुवातीला बघितली होती, आता इथे स्थापन केली आहेत. आता जेव्हा मंदिराचं फायनल काम होईल तेव्हा ही मूर्ती खोलून इथे मूर्तीची पूजा वगैरे राहील 2-3 दिवस आणि त्याच्यानंतर मग इथे म्हणजे जे मंदिराचं जे पूर्ण आहेत ना ते पूर्ण स्थापनेचं काम वगैरे सर्व झाल्यानंतर इथे आपण रोज भाविक येऊन ह्या मंदिरात दर्शन घेतील. आणि हे बघा, इकडे आहेत मोठं मंदिर, हे जुनं मंदिर आहे आणि तिकडं ते नवीन मंदिर आहे. हे बघा, तुम्हाला दिसत असेल सर्व इथे. आणि खूप छान मंदिर आहे, मस्तपैकी मंदिर आहे. आणि इकडे मग ह्या साईडला मग सभा जे मंडप आहेत ना ते इकडे करणार आहेत हे बघा. आणि पुढे पण बघा, पुढे पण आहेत ना छोट्या छोट्या ज्या गणपती, शंकर पार्वती किंवा विठ्ठल रुक्मिणी यांच्या पण इकडे मूर्त्या बनवलेल्या आहेत. हे बघा, इकडे तुम्हाला मी दाखवते. आणि त्या पण स्थापन करायच्या आहेत, पण मग आता थोडं थोडं काम चालू आहे, हळूहळू थोडं थोडं होईलच. आणि इकडे खोली काढलेली हे बघा, इकडे काही साहित्य वगैरे ठेवण्यासाठी. हे बघा, शंकराची पिंड आहेत आणि इकडे छोटे छोटे जे पण देव आहेत ना इकडे मूर्त्या बनवून ठेवलेल्या आहेत. पण मग अद्याप त्याला एक शेप नाही दिलेला अजून चांगला व्यवस्थित फायनल. आणि फायनल झाल्यावरती व्यवस्थित तुम्हाला मी पुन्हा पण दाखवेलच, जेव्हा पूर्ण आमच्या मंदिराचं काम फायनल होईल तेव्हा.
आता लय
ए शांत बसा, गप्प बसा.
ए भाऊ, रस्ता आहे का हायवे काय कळत नाही तुम्हाला.
आणि हे बघा, आत्ता वाजले आहे संध्याकाळचे 7 आणि 7 वाजता आम्ही आता कुठे चाललो आहोत तर बघा किती मस्त वातावरण आहेत ना बाहेर. आणि माझी मुलं, मी, आम्ही सर्व चाललो आहोत पार्टी करायला. तर कुठे चाललो आहोत तर चाललो आहोत जेवण करायला हॉटेलमध्ये.
तर चला मग बघूयात कसं हॉटेल आहे, काय आहेत, आम्ही काय काय जेवायला घेतो ते व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. तर छोटीशी म्हटलं एक पार्टी म्हटलं करूयात. तर सर्व चाललो आहोत, सर्व खूपच खुश आहेत आणि मुलांना तर खूप आनंद होऊन जातो की कुठे असं जायचं म्हटलं ना तर मुलांना खूप आनंद होऊन जातो. आणि हे बघा इकडे बघा, ही माझी मुलगी थंडी वाजत आहेत ना, तर अशी करत आहेत. आणि हो फ्रेंड्स, आम्ही ब्लँकेट पण आणलेले आहे बरं का इथं पांघरायला गाडीमध्ये. <laughs> तर असंच चला मग जाऊयात आपण.
काव्या काव्या इकडे बघ काव्या. चला कुठं चाललो आपण काव्या आज?
मोबाईल रिचार्ज संपला. बॉम्बेला वॉटर पार्क मध्ये जाते
कुठे चाललो?
काही जैशी ब्रँडेड तुम्हाला लॅम्बोर्गिनी कुठे नाही भेटणार. लई स्पीड याची, 1000 kilometre per hour की स्पीड.
अहो तिकडे जेवलो असतो
बाबा वाढवा स्पीड, बाबा स्पीड
मुलं
त्या राजा भंडारीचा मध्ये
वाढवा.
तिकडे घेऊ का?
वाटत मला तिकडे चांगलं
40 40 60च्या मध्ये चालू.
काय ते आहे ना माणसं
नाही. ते एक काम करता का, मातोश्री मध्ये जाऊ.
टोल नाका गाईड नाही का?
आणि हे बघा आम्ही इथे पोहोचलो आहोत हॉटेल वृंदावनमध्ये. आणि मुलांना म्हटलं जा तुम्ही आतमध्ये बघून या, इथे गर्दी आहेत की नाही, नाही तर मग दुसऱ्या हॉटेलमध्ये जायला, कारण की ह्या हॉटेलमध्ये ना जेवण छान असतं म्हणून इतकी सर्व गर्दी असते ना. तर बघा खूप सारी गर्दी आहेत मध्ये, पण मग तरी पण एक टेबल भेटलेल्यात आणि आम्ही तिथे बसायला गेलोत.
बाळा
आणि ऐक ना युग, इथं काही झालंय का रे? युग इथं काही झालंय?
काय
इथं काही झालंय का?
अरे दादा, एक पनीर मसाला घेऊन या.
ते पनीर मसाला नको, मिक्स सांगा ना मिक्स.
तू कोणती पनीर आणि मिक्स हा द्या ना. प्लेट दे आणली.
दादा इकडे रे. बस का तुला देऊ आयुष्याचा तुला देऊ बाळा,
बिचारायला खाऊ दे.
कर बंद दरवाजा खोल. चला
साराट्या.
इकडे तू मला, इकडे बाळा वाचून दाखवून मला काय रे.
आता विश्वासमध्ये देवी हेने वागी दोषावे दोष.
साईड लावा, साईड लावा, हे पाठी पागल आहे का हे? काय हे बघ ना. ए चाल रे.
कोणी सांगायचं?
काय माहिती? माझं
पहिल्याच घरापाशी सांडेल असेल.
नाही नाही मम्मी, हे पण.
चला. बोलो.
सारी दुनिया की तकदीर मासा थांबत नाही. चालले आम्ही दोघं. फोन पकडा ऐकून आम्हाला घे.
सकाळी पाहता येईल ना का? कुठं जायचंय सकाळी? हा काव्या, काव्या, अरे मग एवढं काय पैशाचं देईल ना, सकाळी देईल.
अरे एवढं एक एक महिना निघून गेलाय.
आता आता 10:30 11 वाजले, आता फोन करायचा का?
कोणाच उचलणार नाही. अरे फोन.
राजा पंढरीचा मोठा विचार हा ना, अरे हा ना बाळा, मग हा ब्रँड
अरे अर्धे पैसे ब्रँड मुलं ब्रँड क्वालिटी ब्रँड आहे ना.
काय तिथली क्वालिटी चांगली का? मला इथली आवडते, राजा पंढरीची क्वालिटी चांगली ना. हळू घ्या गाड्या.
तुला काय नाही.
इथं मस्त तुम्ही खेळले असते, गार्डन होतं इकडं माहिती का? थांबलो असतो आपण.
माझं पोट भरलंय, पोट भरून.
काय काव्या काय जेवली नाही हा ना काव्या? थोडंच खाल्लं कावडीना. तुझा हात धरला होता का? ए, शांत बसा आयुष, मार का शांत बसा. ऍपल ज्यूस आहे रे मला थोडा.
अरे मला राहू दे रे, अर्धी वाटली.
मला दे ना, दे का मला थोडं. हा दे, सॉरी सॉरी दे.
माझं पोट.
काय चंद्राच्या हॉटेलची गर्दी.
हे आपण आपल्याकडे आलो इतक्यात, मला असं वाटलं अजून मागच आहे.
तुझी आत्मा घरी, तुझं शरीर इथं आहे.
बाबा इंडिकेटर नाही आमच्या गाडीला. मला असं वाटलं अजून मागच आहे, आपण पोहोचलो गाडीचा आपल्या.
मला लाईट लागली आहे ना.
आयुष थोडा ऍपल ज्यूस पप्पाला राहून दे.
पप्पाला मी ठेवेल, तुला
थोडं मला तो घे गोट. नको नको दे, जाऊ दे, चाल.
सर तुला व्हिडिओ बंद करायला लागेल.
चला आता घरी आलो आपण. चांगलं लागेल का पण आयुष?
आता तू मागितलंय, मला काय नको सांगू. नाही पेत असेल तर बोलून देऊन टाकते. बस बस बस, लय झालं.
धर दाद्या, लय चरका मारतो चरका
मग काय?
आहे ना. मला नाही आवडलं बिलकुल नाही का तसं काव्याचं आहे मस्त होतं, फ्रुटी मस्त होती काव्याची.